सगळ्यांची दुकानं काढा, मग सगळं रस्ता मोकळे करा. गरीब लोकांना सांगता येते तुम्ही काढा नाही, आता आम्ही घरी काय करू मग? लहान लहान बाळ आहे आमचे.
शहादा शहरात आज नगरपालिकेने अतिक्रमणांवर बुधवारी परत हातोडा चालवला आहे. शहादा शहरातील मेन रोड, चार रस्ता, आंबेडकर चौक, खेतिया रोड परिसराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळखा पडला आहे. नगरपालिका कर्मचारी व अतिक्रमण दुकानधारक यांच्यामध्ये तू तू मैं मैं निर्माण झाली. अतिक्रमणधारकांनी बोलले, आम्ही स्वतः काढून घेऊ, मग हा वाद थांबला. अतिक्रमणधारकांचं म्हणणं आहे, गरिबांचेच अतिक्रमण आहे का? अतिक्रमण काढत आहे, मोठे लोकांचे का नाही? पाटचेऱ्यावर पक्के दुकान आहे, त्यांना का नाही? अतिक्रमणची सुरुवात दोंडाईचा रोड शिवाजी महाराज पुतळ्यापासून करण्यात यावी, अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
आता दादा, आम्ही गरीब लोक आहे. आता ते सोडायला लावलं तर लावलं, आता टपरी पण उकला म्हणे. आता आम्ही कुठे जायचं गरीब लोकांनी? आणि ते सांगताय लावाज नका म्हणे, इथे हे रस्ता मोकळी करून द्या. आता आम्ही गाव बाहेर काढा ना, इथं मध्ये मध्ये काढता येते. सगळ्यांची दुकानं काढा, मग सगळं रस्ता मोकळे करा. गरीब लोकांना सांगता येते तुम्ही काढा नाही, आता आम्ही घरी काय करू मग? लहान लहान बाळ आहे आमचे. फुटपाथवर दुकान लावता तर लावता, ते पण नाही लावू देत आहे, पोट पण नाही भरू देत आहे. कुठं जायचं मग? तुम्ही तरी काही काम द्या मग आम्हाला, आम्ही ते करू. काढा ते सगळं तिथपर्यंत काढा डायरेक्ट. शिवाजी पुतळा आहे, इथं आहे चौक पर्यंत, काजी चौक मध्ये पण काढा. हे सोनार गली आहे, एवढे मोठे मोठे सोडून देताय आणि गरीब लोकांना त्रास देताय ते. खेत्या रोड सगळ्यांना काढायला लावा, नाही तर मग आम्ही तिथं येऊन बसून जाणार ते नगरपालिकामध्ये.
अतिक्रमण काढायचे चालू आहे. आम्हाला बोलले पण तुम्ही शेड फोडून घ्या. आम्ही शेड फोडून घेतला दादा, आम्ही शेड काढून घेतला. आता आले, आता टपरी पण उचला दादा. आता आम्ही गरीब लोक, आम्ही कुठे पोट भरणार दादा? आता तुम्हाला काढायचे असेल तर पूर्ण काढा ना, पूर्ण गावाचे अतिक्रम काढा तुम्ही. फक्त हे टपऱ्याच दिसताय तुम्हाला, बाकी लोकांची दुकानं नाही दिसताय तुम्हाला. बाकी लोकांनी दुकानं लावलेले आहे, सर्वांचे अतिक्रम आहे, फक्त हे टपऱ्याच दिसताय तुम्हाला. बघा, आता चौकमध्ये बघा तुम्ही, इकडे खेत्या रोड आहे, इकडे मेन बाजारात आहे. फक्त बस चौक एक मेन बाजारात दिसतो त्यांना, बस दुसरा काही नाही. बस सोनार गलीमध्ये किती अतिक्रम आहे, किती लाड्या लागतात, किती लोक भाडे कमवतात लाड्यावर. हा, आम्ही तर दादा स्वतः दोन पैसेसाठी बसलेले आहे. आता बघा समोरचे इथे पण पूर्ण अतिक्रम आहे बघा, हे नाही दिसत आहे त्यांना, फक्त बस हे टपऱ्या दिसत आहे फक्त बस. चौक आहे आमच्या आंबेडकर चौक आहे, तरी पण आम्हाला सांगताय उचलून घ्या तुम्ही. हा, आम्ही काही अतिक्रमण केलं? आम्ही गटरचे पलीकडे बसलेले आम्ही. ही गटर आहे दादा, बघा इथे गटर आहे, गटर इकडे बसलेले आम्ही दादा.
बघा दादा, आम्हाला हेच म्हणले, आम्ही अतिक्रम काढून घेतलाय, पण आम्ही पोट कुठे भरायचं मग दादा? आमची व्यवसाय करायला पाहिजे नगरपालिकांनी, मग दुकानात द्या आम्हाला मग.
याबाबत अतिक्रमणधारकांना वारंवार नोटिसा देऊनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळेच पालिकेने अखेर आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत परिसरातील अतिक्रमित टपऱ्या, लॉरी, दुकानांचे पुढचे शेड काढण्यात येत आहे. Salauddin Lohar, Navapur Express News, Shahada.